आज आपण एकदेशएकनिवडणूक ही नरेंद्र मोदी यांच्या मनातली जी संकल्पना आहे, ही संकल्पना प्रत्यक्षात अंमलात येईल का, या मुद्द्याची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. कारण गेल्या अनेक दिवसापासून वन नेशन वन इलेक्शन याची जी चर्चा आहे ती याची चर्चा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दोन हजार एकोणावीस पासून सुरू केली होती आणि वन नेशन वन इलेक्शन ही संकल्पना प्रत्यक्षात आणण्याच्या दिशेने त्यांनी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं. दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस ला भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक नऊ सदस्यीय समिती जी आहे ही समिती त्यांनी नेमली. या समितीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित सिंग, राज्यसभेचे माजी विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद, नीती आयोगामधले सदस्य एन के सिंग असे विविध क्षेत्रामधले जे सदस्य आहेत या विविध क्षेत्रामधल्या सदस्यांची या समितीमध्ये नेमणूक करण्यात आली आणि या समितीकडे ही जबाबदारी देण्यात आली की एकदेशएकनिवडणूक ही संकल्पना प्रत्यक्षात येईल का या दृष्टिकोनातून ही जी समिती आहे या समितीने काम करायचं होतं. आणि कोविंद समितीने वेगवेगळ्या क्षेत्रामधले जे तज्ज्ञ लोक असतील, मग न्यायाधीश असतील, घटना तज्ज्ञ असतील, वेगवेगळे सनदी अधिकारी असतील, वेगवेगळे राजकीय पक्ष असतील, नेते असतील, यांच्याशी चर्चा केल्या, जनतेकडून आणि तज्ज्ञांकडून काही सूचना मागवल्या आणि चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आपला अहवाल जो आहे तो आपला अहवाल सादर केला. आणि रामनाथ कोविंद यांच्या समितीने सादर केलेल्या अहवालाला पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या कॅबिनेटने अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिली आणि एकदेशएकनिवडणूक ही जी संकल्पना आहे ही संकल्पना प्रत्यक्षात राबवण्याच्या दिशेने एक पुढचा टप्पा जो आहे तो पुढचा टप्पा सुरू झाला. आता कॅबिनेटने नरेंद्र मोदींच्या कॅबिनेटने जी एकदेशएकनिवडणूक ही जी संकल्पना आहे याला जी मान्यता दिली, त्याच्यामध्ये रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली ज्या समितीने शिफारशी केल्या होत्या या शिफारशींना मान्यता जी आहे ती मान्यता दिली आहे. आता रामनाथ कोविंद या समितीने एकदेशएकनिवडणूक ही प्रक्रिया राबवण्यासाठी कोणकोणते टप्पे दिले होते किंवा ही प्रक्रिया प्रत्यक्षामध्ये कशी राबवली जाईल याबद्दल केंद्र सरकारने म्हणजे कॅबिनेटने या संदर्भात चर्चा केली आणि चर्चा करून साधारणतः पाच टप्पे जे आहेत किंवा पाच शिफारशी ज्या आहेत त्या पाच शिफारशी केलेल्या दिसून येतात. म्हणजे एकदेशएकनिवडणूक ही प्रक्रिया राबवण्यासाठी सर्वात पहिला उद्देश हा ठेवण्यात आला की पहिल्या टप्प्यामध्ये सर्वात आधी लोकसभा आणि विधानसभा यांच्या एक सोबत निवडणुका घेतल्या जातील. म्हणजे लोकसभा विधानसभेच्या भारतात वेगवेगळ्या वेळेस निवडणुका होतात. एकदेशएकनिवडणूक राबवायची असेल तर लोकसभा आणि विधानसभा यांच्या देशामध्ये एकदाच निवडणुका होतील. आणि हा पहिला टप्पा यशस्वी झाल्यानंतर शंभर दिवसांनी दुसऱ्या टप्प्यामध्ये भारतामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, ग्रामीण आणि शहरी, ज्यांना आपण पंचायत राज असं म्हणतो, यांच्या देखील निवडणुका एक सोबत होतील. तर हे एकदेशएक निवडणुकीमधला पहिला टप्पा. त्याच्यानंतर दुसरा शिफारस त्यांनी केली आहे की एकदेशएकनिवडणूक हे धोरण लागू झाल्यानंतर केंद्र सरकारकडून एक तारीख डिक्लेअर केली जाईल, एक तारीख जाहीर केली जाईल. त्या तारखेनंतर सर्व राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका या एकत्र घेतल्या जातील. म्हणजे विशेषतः भारतामध्ये लोकसभेच्या सर्व निवडणुका एकत्र होतात, पण राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या वेळेस होतात. म्हणून केंद्राने डिक्लेअर केलेल्या तारखेनंतर सर्व राज्यांच्या विधानसभा ज्या आहेत त्या विधानसभा या घेतल्या जातील. तिसरी तरतूद जी महत्वाची केलेली आहे की पाच वर्षामध्ये जे एकत्र निवडणूक चक्र सुरू होणार आहे या चक्रामध्ये कोणत्याही कारणाने खंड पडणार नाही यासाठी घटनेमध्ये काही दुरुस्त्या ज्या आहेत त्या दुरुस्त्या केल्या जातील. कोणकोणत्या दुरुस्त्या केल्या जातील याची चर्चा जी आहे ती याची चर्चा आपण पुढच्या भागामध्ये करणार आहोत. त्यानंतर चौथी शिफारस केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली की कोणत्याही कारणाने म्हणजे पाच वर्षाच्या आत समजा कोणत्याही कारणामुळे लोकसभा किंवा विधानसभा भंग झाली तर त्यानंतर जी निवडणूक होईल ती फक्त उर्वरित काळासाठी होईल. कारण ठरलेल्या पाच वर्षाच्या निवडणूक चक्रानुसार लोकसभा आणि विधानसभेची एकत्रित निवडणूक घ्यायची असल्या कारणाने जर मध्येच काही कारणामुळे लोकसभा आणि विधानसभा भंग झालेली असेल तर त्यांची जी निवडणूक असेल तो उरलेला जेवढा कालखंड आहे या उरलेल्या कालखंडासाठी केली जाईल. तर या पद्धतीने रामनाथ कोविंद समितीने एक देशएकनिवडणुका प्रक्रिया राबवण्यासाठी शासनाला काय करावं लागेल याच्याबद्दलच्या ज्या शिफारशी आहेत तर याच्याबद्दलच्या शिफारशी या केलेल्या आहेत. आणि या शिफारशी ज्या आहेत या शिफारशी लागू करण्यासंदर्भात कशी पावलं उचलली जातील याच्या शिफारशी केलेल्या आहेत. या आधीही मी एकदेशएकनिवडणूक याच्याबद्दल एक व्हिडिओ तयार केलेला आहे आणि एकदेशएकनिवडणूक ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेचा इतिहास आणि यांचे फायदे तोटे जे आहेत ते यांचे फायदे तोट्यांची चर्चा केलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी I button मध्ये देणार आहे. आता नरेंद्र मोदीच्या सरकारने एकदेशएकनिवडणूक प्रक्रिया हा जो प्रस्ताव आहे याला मान्यता दिलेली आहे आणि हा अंमलात आणण्याच्या दृष्टिकोनातून हालचाली सुरू केलेल्या आहेत. पण हा प्रस्ताव प्रत्यक्षात अंमलात येईल का किंवा ही प्रक्रिया लागू करण्यासाठी काय काय अडचणी येतील या अडचणींची चर्चा जी आहे ती चर्चा आपल्याला करायची आहे. तसं पाहायला गेलं तर एकदेशएकनिवडणूक हा काही नवा कार्यक्रम नाही, कारण याच्या आधी एकोणावीसशे बावन्न ते एकोणावीसशे सदुसष्ट पर्यंत लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र होत होत्या. म्हणजे भारतामध्ये सुरुवातीचे पंधरा सोळा वर्ष हा प्रयोग नित्यनेमाने सुरू होता, पण मध्ये आघाडी सरकार यायला लागली किंवा इतर काही कारणांमुळे हे चक्र जे आहे हे चक्र खंडित झालं. हे चक्र पुन्हा सुरू करण्यासाठी एकदेशएकनिवडणूक या प्रस्तावाला मोदी सरकारने मान्यता दिली, पण कॅबिनेटने यांना याला मान्यता दिली. आता हा प्रस्ताव प्रत्यक्षात आणायचा असेल तर या प्रस्तावाला संसदेमध्ये दोन तृतीयांश बहुमताने मान्यता मिळणं गरजेचं आहे. म्हणजे या प्रस्तावाला लागू करण्यामध्ये सर्वात पहिली अडचण आहे की या प्रस्तावाला संसदेमध्ये दोन तृतीयांश बहुमताने मान्यता मिळणे आवश्यक आहे. पण सध्या नरेंद्र मोदी सरकारकडे संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये दोन तृतीयांश बहुमत नाही, कारण लोकसभेमध्ये जे एनडीए आहे, भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष यांच्या मिळून लोकसभेमध्ये दोनशे त्र्याण्णव जागा आहेत. राज्यसभेमध्ये एनडीए चे एकशे एकवीस खासदार आहेत, पण दोन तृतीयांश बहुमतासाठी ही संख्या कमी आहे.
कारण संसदेमध्ये हा प्रस्ताव मंजूर होण्यासाठी दोन तृतीयांश बहुमत आवश्यक आहे, पण सध्या सरकारकडे दोन तृतीयांश बहुमत नाही. म्हणून सरकार असं म्हणतं की सर्व विरोधी पक्षांशी चर्चा करू, सर्व समाज घटकांशी चर्चा करू आणि मग एकदेशएकनिवडणूक यांची अंमलबजावणी करू, असं सरकारने या संदर्भात उत्तर दिलेलं आहे. दुसरी महत्वाची अडचण अशी आहे की एकदेशएकनिवडणूक ही प्रक्रिया जर लागू करायची असेल तर घटनेतल्या काही कलमांमध्ये आवश्यक अशा घटना दुरुस्ती कराव्या लागतील. मग कोणकोणती कलम आहेत? तर घटनेतले कलम त्र्याऐंशी आहे की ज्या कलम त्र्याऐंशी मध्ये संसद सभागृहाच्या कार्यकालाबद्दलच्या तरतुदी आहेत, या बदलाव्या लागतील. कलम पंच्याऐंशी मध्ये राष्ट्रपती द्वारा लोकसभा भंग करण्याची तरतूद आहे, हिच्यामध्ये आवश्यक बदल करावे लागतील. कलम एकशे बहात्तर आहे की ज्याच्यामध्ये राज्य विधानसभेचा कार्यकालाबद्दल तरतुदी आहेत, याच्यामध्ये बदल करावे लागतील. कलम एकशे चौऱ्याहत्तर आहे की याच्यामध्ये राज्य विधानसभा भंग करण्याबद्दलच्या तरतुदी आहेत. कलम एकशे छप्पन आहे की ज्या कलमामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याबद्दलच्या तरतुदी आहेत. तसंच रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्ट हा जो कायदा आहे, तर या कायद्यांमध्ये आणि या कलमांमध्ये आवश्यक त्या सुधारणा कराव्या लागतील आणि आवश्यक त्या सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकारला घटना दुरुस्ती करावी लागेल आणि घटना दुरुस्ती करण्यासाठी केंद्र सरकारकडे संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये दोन तृतीयांश बहुमत असणे गरजेचं आहे. याच्यापैकी जे कलम विशेषतः राज्याच्या संदर्भात आहेत अशा कलमांमध्ये बदल करण्यासाठी निम्मे राज्य विधानसभांची देखील आवश्यकता आहे. अशा परिस्थितीमध्ये ही घटना दुरुस्ती होईल का याबद्दल अनेकांनी शंका व्यक्त केलेल्या आहेत. कारण भारतामध्ये जवळपास सत्तेचाळीस प्रमुख राजकीय पक्ष आहेत. पक्षांची संख्या खूप आहे, पण त्याच्यापैकी राजकीय दृष्ट्या प्रभावशाली असलेले सत्तेचाळीस पक्ष आहेत. या सत्तेचाळीस पक्षांपैकी बत्तीस पक्षांनी कोविंद रामनाथ कोविंद यांच्या समितीचं समर्थन केलं आहे. आणि हे बत्तीसच्या बत्तीस जे सदस्य पक्ष आहेत हे भाजप समर्थक गटामधील आहे. म्हणजे भाजपच्या सरकारला पाठिंबा देणारे एनडीएचे घटक पक्ष असलेले किंवा आधी एनडीए मध्ये असलेले असे जवळपास बत्तीस पक्ष आहेत की यांनी एकदेशएकनिवडणूक या संकल्पनेला मान्यता दिली आहे. पण जे पक्ष एनडीए मध्ये नाहीत, एनडीए चे विरोधक आहेत, काँग्रेस पुरस्कृत आघाडीमध्ये आहेत, अशा पंधरा पक्षांनी या शिफारशीला विरोध केला आहे. कारण मल्लिकार्जुन खरगे असतील, के सी वेणुगोपाल असतील की यांनी एकदेशएकनिवडणूक ही संकल्पना लोकशाहीवरची घाला आहे, संघराज्याच्या दृष्टीने घातक आहे, असे काही मुद्दे उपस्थित करून त्यांना विरोध केलेला आहे. मग एकदेशएकनिवडणूक ही प्रक्रिया प्रत्यक्षामध्ये आणण्यासाठी जर घटना दुरुस्ती करायची असेल तर भारतीय जनता पक्षाकडे दोन तृतीयांश बहुमत असणे गरजेचं आहे. पण सध्या लोकसभेचं जर चित्र पाहिलं तर त्याच्यामध्ये भाजप आणि त्याचे सर्व मित्र पक्ष मिळून दोनशे त्र्याण्णव सदस्य आहेत आणि हे विधेयक मंजूर करण्यासाठी मोदी सरकारला दोन तृतीयांश म्हणजे जवळपास तीनशे बासष्ट मतांची गरज पडणार आहे. सध्या बीजेपीकडे दोनशे त्र्याण्णव सदस्य आहेत आणि दोनशे पासष्ट मतांची गरज पडणार आहे. अर्थात बीजेपीचे जे जुने मित्र आहेत, वाय एस आर रेड्डी आहे, बी बीजेडी आहे, हे जे पक्ष आहेत की यांनी याआधी नरेंद्र मोदी सरकारला पाठिंबा दिला आहे, त्यांचा देखील आकडा पकडला, कारण बीजेडीचे सहा खासदार आहेत, वाय एस आर रेड्डीचे चार आहेत, ते दहा वाढतात तर तीनशे तीन ही संख्या होते. पण तीनशे बासष्ट मतं सरकार कुठून जमवणार हा आकडा गाठणं भाजपला अवघड आहे. कारण की भाजप विरोधातल्या आघाडीकडे या लोकसभेमध्ये त्यांची ताकद वाढलेली आहे. जवळपास दोनशे चाळीसच्या आसपास सदस्य त्या पंधरा पक्षांकडे आहेत आणि हे पंधरा पक्ष एकदेशएकनिवडणूक या संकल्पनेला मान्यता देतील का, हा खरा प्रश्न आहे. म्हणून लोकसभेमध्ये हे विधेयक पारित होणं भाजपसाठी खूप अवघड आहे. जी परिस्थिती लोकसभेमध्ये आहे ती जर राज्यसभेमध्ये राज्यसभेमध्ये एनडीएचे एकशे पंधरा खासदार आहेत, तसंच राष्ट्रपतींनी नेमलेले सहा आहेत, असं मिळून एकशे एकवीस खासदार आहेत. पण राज्यसभेमध्ये दोन तृतीयांश बहुमतासाठी एकशे चौसष्ट खासदारांची गरज आहे आणि एकशे एकवीसच खासदार आहेत, म्हणजे जवळपास त्रेचाळीस खासदार हे बहुमतासाठी कमी आहेत. आता हे त्रेचाळीस खासदार कुठून आणणार, यांचा कशा पद्धतीने खासदारांना मॅनेज करणार, कारण विरोधी पक्षाचा या विधेयकाला पाठिंबा राहणार नाही. अशा परिस्थितीमध्ये हे विधेयक मंजूर होईल का, तर आज अशी शक्यता दिसून येते की एकदेशएकनिवडणूक ही जरी पंतप्रधान नरेंद्र मोदीची कितीही इच्छा असली किंवा त्यांना कितीही वाटत असली तरी ही संकल्पना प्रत्यक्षामध्ये राबवताना अनेक अडचणी येतील. कारण याच्यासाठी ज्या दुरुस्त्या कराव्या लागणार आहेत या दुरुस्त्या करण्यासाठी आवश्यक असं बहुमत सरकारकडे नाही किंवा विरोधी पक्ष सहजासहजी या ज्या दुरुस्त्या आहेत या दुरुस्त्यांना पाठिंबा देण्याची शक्यता नाही. आणि या परिस्थितीमध्ये सध्या तरी एकदेशएकनिवडणूक ही जी संकल्पना आहे ही संकल्पना राबवण्याच्या मार्गामध्ये ज्या ज्या कायदेशीर अडचणी आहेत किंवा ज्या ज्या व्यावहारिक अडचणी आहेत या व्यावहारिक अडचणींची चर्चा जी आहे ती चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.